काढलेत. हे बघा, मुठ्यांमध्ये भरायसाठी वाटण केले. एक कुळीत घेतले थोडे अख्खे मूग आणि तांदूळ आणि हे सुकं खोबरं, एक कांदा आणि हा लसूण. तर हे आपलं मुठ्याचं वाटण आहे. हे बघा, तवा ठेवले आहेत आपण, तर हे आपण भाजून घेऊया. मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. आपलं हे मुठ्यात भरायचं सारण आहे. आणि ना हे मुठे ना पावसाळ्यातच येतात. जेव्हा पहिला पाऊस पडतो ना तेव्हा ते पावसाळ्यात येतात. शेता असतात ना, शेताच्या बांधावर असतात ते. गावाला आपली पनवेल साईड, गावच्या साईड जिथे शेतं असतात ना तिथे हे बांधावर येतात मुठे. आणि जास्त रात्रीचे बाहेर येतात ते. आता पनवेलला मार्केटला विकायला होते, मी घेऊन आली 100 रुपयाचे एक डझन. आता कोण जाणार सारखं नाही. माझे मिस्टर पहिला जायचे मुठे आणायला, हेच मुठे रात्रीचे जायचे, म्हणजे तिघं चौघं मिळून असे जायचे आणि हे मुठे घेऊन यायचे. पण आता हे 2-3 वर्ष झाले जात नाही, त्यामुळे मग आम्हाला विकत आणून खावे लागतात. कारण हे एरवी कधी मिळत नाही, पावसाळ्यातच मिळतात आणि पावसाळ्यातच खाण्याची मजा आहे. आणि हे कसं आमची लोकांना जास्त माहिती खायची, आमचीच लोकं जास्त हे खातात मुठे. आता हे मला पण माहिती नव्हतं, माझी आई बनवायची असं सारण बनवून आणि त्याला ना एक पानबुटी बनवायची मस्त. पानबुटी म्हणजे काय, तर आपलं पान असते, त्या पानात हे सारण भरायचं, त्याला पानबुटी म्हणतात. आणि ते कालवणात टाकायचं. हे ना असे मस्त आपण भाजून घेऊया. हे बघा, मस्त भाजलेत. वास सुटेपर्यंत भाजायचं. मस्त वास सुटले आणि हे भाजून घेतले. त्याच्यात त्याच्यात आपण कांदा खोबरा भाजूया. थोडं तेल टाकते.
मस्त कांदा खोबरा पण भाजून घेते. लसूण टाकूया. आता हा अर्धा लसूण ह्या वाटणाला घेते आणि अर्धा लसूण ह्या सुक्या वाटणात टाकते, मोठ्यामध्ये जे भरणार आहे ना त्यामध्ये. हे बघा, हे वाटण आता मी वाटून घेते आणि याच्यात थोडी कोथिंबीर टाकते. हे सुकं वाटण. हे बघा, वाटून घेतले. हे जरा असं भरट वाटून घेतले. आपलं सुकं वाटण जे होतं ना, मूग वगैरे ते, त्याच्यात आपण हे थोडा बेसन घेऊया. हे बघा, थोडा बेसन घेतलं. त्याच्यात थोडीशी हळद टाकली, थोडासा गरम मसाला, धने नाही घेतले, त्याच्यात धने पण घ्यावे लागतात, तर धने नव्हते माझ्याकडे अख्खे म्हणून धने नाही घेतले. मग मी ही धना पावडर घेतली. थोडंसं तिखट टाकू.
आणि मीठ टाकूया. तर हे बघा, आपलं आतमध्ये मोठ्यात भरायचं सारण तयार झालं आहे. तर हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. मस्त हे सारण आपण मोत्यांमध्ये भरणार आहोत ना, हे छान मस्त लागणार, टेस्टी. एकदम पण हे नाही करायचं. पातळ एकदम नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. नाही तर पातळ केलं तर ते बाहेर येणार सारण आपलं भरलेलं. तर थोडं हे बघा, असं जाडसरच पाहिजे सुकमुंडा. हे बघा, असं हे आपल्याला जाडसरच वाटण ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, मुठे साफ झालेले आहेत. हे पाय वगैरे काही काढायचं नाही. हे बघा, आतून पूर्ण काळं जेवढं असते ना घाण, ते पूर्ण काढलेली आहे. आणि हे बघा, आणि हे असं आता ह्याच्यात आपण हे जे सारण केलं आहे ना, हे बघा सुकं, ते सारण आता ह्याच्यात आपण भरूया. हे बघा, असं ह्याच्यात भरायचं, असं सारण भरायचं. आणि हीच जी आपण काढली ना वरची, ती ह्याला अशी लावायची आणि आपला हाराचा धागा असतो त्याच्यानं असं हे बांधायचे. हे बघा, हे असे म्हणजे ते सारण जे भरलं ना ते बाहेर येणार नाही. हे बघा, हे असे बांधायचे. हे असे पॅक करायचे हाराच्या धाग्यानं. तर अजून एक तुम्हाला मी दाखवते. बघा, पूर्ण कवट्या साफ केल्यात, काहीच घाण नाही, काहीच याच्यात बाव वगैरे नाही, कारण आपल्याला हे सारण भरायचं असते म्हणून काहीच बाव नाही त्याच्यात. हे बघा, हे असं सारण, हेच सारण तर मेन आपलं छान लागते भरलेलं. बघा, हे सारण असं भरायचं, हे पाय वगैरे काही काढायचे नाही, असेच ठेवायचे.
काही तुम्ही ही काढली नाही हो, ही वरची त्याच्या, ही बघा हाय, हा हा एक राहिली, एक राहिली, ही बघा ही एक राहिलेली, ही काढून टाकायची. ही एक राहिलेली ती आता मी मला दिसली म्हणून मी काढली. हे बघा हे असे मस्त असे बांधून घ्यायचे. याच दिवसात खरी मजा असते हे मुठे खाण्यात पावसामध्ये. हे बघा हे असे मस्त धाग्यान बांधून घेतले. असे आता मी सर्व भरून घेते. तर हे बघा सगळ्या अशा भरून बांधून झाल्या. हे बघा मुठे सगळे असे भरलेत आणि धाग्याला बांधून झालेत. हे बघा असे धाग्याला बांधलेत. तर हे आपल्याला कांदा लसूण थोडासाच लसूण घ्यायचा, कारण आता लसूण मी वाटणाला वापरलेला आहे. तर हे बघा भरून असे भरून बांधून झाले. ते बघा मुठे मुठे शेतातले मुठे. कढई ठेवली, आता आपण ह्याच्यात तेल टाकूया. त्याला का आपल्याला टोमॅटो वगैरे वापरायचं नाही. तर कांदा खोबरा भाजून घेतले ते वाटण. आणि कांदा भाजून घेतल्यानंतर थोडा याच्यात मी आलं लसणाची पेस्ट घेते, थोडीशीच घेते कारण लसूण नुसता मी घेतलेला आहे. हे बघा थोडीशी आलं लसणाची पेस्ट. तर मैत्रिणी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा, कारण हे मुठे एरवी कधी खायला मिळत नाही, पावसातच मिळतात खायला. आणि ते पण पहिला पाऊस पडला ना की हे मुठे वरती येतात. हे शेतामध्ये असतात, शेताचं बांध असतं ना त्या बांधावरती येतात आणि हे रात्रीचेच मिळतात, दिवसा तुम्हाला हे बाहेर भेटणार नाही, रात्री जावं लागतं ह्या मुठ्यांना. मस्त असं कांदा भाजून घेते.
आणि याला कसं ओलं वाटण नाही वापरायचं, कांदा खोबरा भाजूनच टाकावं लागतं, ओला खोबरा नाही वापरायचा याला. आणि नेहमी मी कसं मूग, चणा डाळ आणि तांदूळ असं घेते. तर आज मी चण्याचं पीठ घेतलं आहे, मूग घेतलं आणि कुळीथ घेतले. ते सगळं भाजून ते सारण मुठ्यांमध्ये भरलेलं आहे. तर आज थोडंसं चेंज केले, कुळीथ घेतलेत मी. हळद टाकले आणि आपला मसाला, आगरी मसाला. मस्त असं भाजून घ्यायचं. आणि हे आपलं काळं वाटण, कांदा खोबरा भाजलेलं. थोडी कोथिंबीर घेतलेली. तर ह्याच्यात आपण मीठ टाकूया.
ह्याच्यात काय आंबट वगैरे टाकायची गरज नाही ना, चिंच टाकायची गरज आहे ना कोकम टाकायची गरज. तर हे बघा, आता हे मी वाटण झाले टाकले. आता ह्याच्यात मी आपले मुठे सोडते. हे बघा, हे आता आपले ह्याच्यात मी मुठे सोडते. हे बघा. तर ह्याच्यात मी सगळे असे मुठे सोडून घेतले. एक डझन मुठे आहेत ते. हे मी एक डझन 100 रुपयाचे मुठे आणलेत पनवेलवरनं. पनवेलचा वाशी नाका आहे ना, तिथून आणलेत. तिथे खूप सारे मच्छीवाले बसतात आणि कातकरणी बसलेल्या त्यांच्याकडनं आणलेत. हे बघा, ह्याच्यात आपल्याला बटाट वगैरे टाकायची काही गरज नाही. सगळे बसले तर थोडा अजून आपण पाणी टाकू याच्यात, म्हणजे शिजायला पाहिजेत ना ते. तर ह्याच्यावर आपण झाकण देऊया. पूर्ण नाही देत, अर्धवट देते. त्याला शिजायला टाईम नाही लागणार, हे मुठे लगेच शिजतात. हे बघा गाईज, कालवण झालेलं आहे, मस्त मुठे शिजले. हे बघा, शेतातले मुठे पावसाळ्यातच येतात. मस्त रस्सा झालेला आहे मटणासारखा. तर ह्याला आपण मटणाची उपमा देऊया. छान मटणासारखा रस्सा झालेला आहे बघा, मस्त. मस्त वरून कोथिंबीर टाकलेली आहे.